You're watching Channel. नमस्ते मी सुवर्णा धाडगे अध्यक्ष पारनेर तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवारगड आज राज्याच्या एक महत्वाच्या नेत्या चित्राताई वाघ पारनेरच्या एका विषयावर बोलल्या ताई तुम्ही पारनेरच्या विषयावर बोलत असताना त्या पारनेरच्या विषयाचा अभ्यास केलाय का ते पारनेरचं प्रकरण काय आहे नेमकं समजून घेतलंय का, का। आणि त्या प्रकरणात मध्ये तुम्ही जे बोललात ते प्रकरण धादांतपणे नव्हे तर शंभर टक्के खोट आहे आणि त्या प्रकरणावर ताई तुम्ही बोललात महिलांचे प्रश्न सोडवत असताना महिलांवर तुम्ही बोलत असताना ज्या ज्या वेळेस तुम्ही महिलांचे प्रश्न मांडता महिलांवर बोलता काही तुमचा कुठला आरोप मणिपूर मध्ये ज्यावेळेस महिलांची नग्न धिंद काढली जाते ताईम त्यावेळेस तुम्ही कुठे होतात कुठल्या बिळात लपून बसला होतात त्याचबरोबर पूजा चव्हाण चौहानवर ज्यावेळेस अन्याय झाला अत्याचार झाला त्यावेळेस चित्राताई तुम्ही कुठे होतात न्याय मिळून दिला का तुम्ही पूजा चव्हाणला तर नाही न्याय मिळून दिला या प्रकरणात चार पैशाच्यासाठी तुम्ही कुठे विकला गेलात चित्राताई हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य महिला भगिनीला पडतो त्यानंतर पुढचं प्रकरण म्हणजे महिला कुस्तीपटूवर मध्यंतरी अन्याय झाला अत्याचार झाला सरकार होतं राज्यात सरकार होत तुमचं केंद्रात सरकार होत कुठे न्याय मिळून दिला त्या महिला कुस्तीपट्टूला अहो असे किती प्रकरण सांगू त्या महबूब भाई शेख त्यांच्यावर तुम्ही आरोप केले होते महाराष्ट्र राज्य युवक चे प्रदेश अध्यक्ष आहेत ते त्यांच्यावर तुम्ही आरोप केला होता ताई कुठे गेला तो आरोप निघला आरोप खरा अहो सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं महबूब शेख निर्दोष आहे ताई कुठल्याही गोष्टीवर आरोप करताना तो जपून करा आणि खरा असेल तरच आरोप करायचा खोटा आरोप या तुम्ही अजिबात भाग्य विधाते नगर दक्षिणचे दमदार खासदार आदरणीय निलेश लंके साहेबांवर बोललात ताई काय बोललात त्यांच्यावर बोलत असताना तुम्ही भाषा काय वापरली एकेरी भाषा बोलताय एका लोकनियुक्त खासदाराला कुठली बोलताना संस्कार असावे लागतात विचार असावा लागतो तो विचार ते संस्कार आम्हाला आदरणीय पवार साहेबांनी शिकवले खासदार साहेब सुप्रिया शिकवले तुम्ही सुप्रिया ताईंवर बोलत असताना काय बोलला ताई अहो ज्या सुप्रिया ताई महाराष्ट्रातील महिला भगिनींवर ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल अत्याचार होईल त्या त्या प्रत्येक अन्यायामध्ये अत्याचारामध्ये महिला भगिनींच्या बाजूने ठामपणे उभे राहणाऱ्या आमच्या सौ सुप्रिया ताई आहेत याच बरोबर कोरोना सारख्या महाभयंकर संकटामध्ये लोक नेत्याने केलेलं लो काम आठवा आणि मग त्यांच्यावर आरोप करताना तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे ताई तुम्ही ह्या ज्या सुपाऱ्या घेतात ना तर माझी तुम्हाला एक विनंती आहे या सुपाऱ्या घ्यायचं बंद करा तुमच्या सुपाऱ्याने कुठेच काही होत नाही किंवा कुठलाच आरोप सिद्ध होत नाही तर माझी एक महिला या नात्याने तुम्हाला विनंती आहे का